कोल्हापूरची जीवनवाहिनी समजल्या जाणाऱ्या पंचगंगा नदी किती प्रदूषित झाली आहे.
कोल्हापुरातल्या पंचगंगा नदीला प्रदूषणाचा विळखा बसलाय.
कोल्हापूर जिल्ह्यातून वाहणारी पंचगंगा नदी पूर्णपणे प्रदूषित झाली आहे. हे पाणी पिण्यासाठीच नाही तर शेतीसाठी सुद्धा योग्य नसल्याचा धक्कादायक अहवाल समोर आलाय.
जून 2012 मध्ये पंचगंगा नदीचं पाणी घातक विषारी झालं. त्या दूषित पाण्यामुळं तब्बल 12,000हून अधिक लोकांना कावीळची लागण झाली. या प्रादुर्भावानं 39 निरपराध लोकांचे जीव घेतले. त्यात उपमुख्य अधिकारी KY Chavan यांचाही समावेश होता. पण सर्वात हृदय पिळवटून टाकणारी गोष्ट म्हणजे मृतांपैकी 34 महिला या गरोदर होत्या. एका चुकलेल्या प्रणालीनं एक दुर्लक्षित समस्या, कित्येक घरांचे दिवे कायमचे विझवले. 2018ला खासदार होण्यापूर्वीच मी स्वतः पाण्यात उतरून जल आंदोलन करून इचलकरंजी पंचगंगा प्रदूषणाला वाचा फोडलेली होती. खासदार झाल्यानंतर जाहीरनामात दिलेल्या वचनाला प्रामाणिक राहून या लढ्याला न्याय मिळवण्यासाठी मी सातत्यानं प्रयत्न केले.
मैं जिस हातकणंगले लोकसभा निर्वाचन क्षेत्र से आता हूं, वहां की प्रमुख वाहिनी नदी जो है वो पंचगंगा नदी है और पंचगंगा नदी प्रदूषण के माध्यम से बहुत ही त्रस्त है. खेती और पीने का पानी इतना प्रदूषित हो गया है कि प्रदूषण की मात्रा बहुत ज्यादा बढ़ने के कारण खेती के लिए भी वो पानी उपयुक्त नहीं है. मैं आपके माध्यम से सरकार से मांग करना चाहता हूं कि उसके लिए एक विशेष प्राधिकरण बनाया जाए और पीने का और उपयोग के लिए आने वाला पानी निश्चित रूप से हमारी मांग है कि उस क्षेत्र की जनता को अच्छा मिलना चाहिए.
25 जुलै 2022 रोजी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याकडे निधीची मागणी केली. 9 नोव्हेंबर 2022ला मंत्रालयात मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली राज्याचे मुख्य सचिव यांच्या उपस्थितीत हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील समस्यांची उच्चस्तरीय बैठक घेऊन तात्काळ पंचगंगा प्रदूषण निवारण्यासाठी निर्णय घेण्यात आला. इचलकरंजी शहर आणि या तिन्ही औद्योगिक वसाहतीमधील सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पाची DPR तात्काळ बनवण्याचे निर्देश महाराष्ट्र राज्य औद्योगिक महामंडळास देण्यात आले. 25/9/2024 रोजी महाराष्ट्र राज्य औद्योगिक महामंडळाकडून सादर केलेल्या 609 कोटी 58 लाख रुपयांचा DPRला मंजुरी देऊन शासन निर्णय काढण्यात आला. हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी तब्बल 609 कोटी 58 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला असून यापैकी GST भाववाढ व PMC खर्च वगळता 395 कोटी रुपयांचा प्रत्यक्ष कार्यारंभ आदेश माझ्या हस्ते देण्यात आला.
सुरुवातीला या खर्चाचा 25% भार स्थानिक उद्योजकांना सोसावा लागत होता, परंतु आता महाराष्ट्र राज्य औद्योगिक महामंडळाकडून मंजूर केलेल्या निधीमुळे ही पहिलीच वेळ आहे की इचलकरंजीतील प्रोसेस मालक, इतर कापड उद्योजक यांना या योजनेमध्ये कोणताही खर्च करावा लागणार नाही. याचा परिणाम पर्यायानं इचलकरंजीतील कापड बाजारपेठेमध्ये स्वस्त दरानं विकलं जाईल आणि त्यासोबतच पंचगंगेमध्ये रसायनयुक्त पाण्याचा एकही थेंब न मिसळल्यामुळं स्वच्छ आणि प्रदूषणमुक्त पंचगंगा नदी आपल्याला पाहायला मिळेल. थोडक्यात या निर्णयामुळं इचलकरंजी शहरातील व्यवसाय आणि नागरिकांचं आरोग्य यांच्यामध्ये समतोल राखण्याचा प्रामाणिक प्रयत्न करण्यात आला. त्यामुळे व्यवसाय वाढीला चालना तर मिळेलच, सोबत सुंदर पंचगंगेचं स्वच्छ पाणी इचलकरंजी शहर, शिरोळ तालुका आणि आसपासच्या ग्रामीण भागातील नागरिकांच्या उपयोगातही येईल. पुढील टप्प्यात नदीकाठावरील गावांमध्ये आधुनिक STP plant आणि घनकचरा निर्मूलन प्रकल्प उभारून स्वच्छता आणि पर्यावरण रक्षणाची नवी क्रांती घडवणार आहोत. पंचगंगा स्वच्छ करण्याच्या दिशेनं हा एक ऐतिहासिक निर्णय आहे. ही फक्त नदी स्वच्छ करण्याची मोहीम नाही, ही आपल्या भावी पिढ्यांच्या आरोग्याची, आपल्या भूमीच्या संपन्नतेची लढाई आहे. निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय अजित पवार दादा आणि उद्योगमंत्री उदय सामंत साहेब यांचं मनपूर्वक आभार.